राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सध्या मोठ्या राजकीय खदखदीचे वारे वाहत आहेत. पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या नेतृत्व बदलाचा दबाव वाढत आहे. नुकत्याच झालेल्या 2 दिवसीय राज्यव्यापी बैठकीत पक्षाच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी पक्षाच्या खराब कामगिरीवरून नेतृत्व बदलाची मागणी केली. नमस्कार, मी शशांक, तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्वाचं. jayant patil यांनी पक्षाच्या कामगिरीसाठी प्रामाणिकपणे जबाबदारी पार पाडली, पण विधानसभा निवडणुकीत खराब निकालानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उठवली गेली. पाटील यांनी पक्षातील बंडखोर नेत्यांना आव्हान दिले की त्यांनी स्वतःच्या कामगिरीची सविस्तर आकडेवारी द्यावी, मात्र त्याचवेळी योग्य पर्याय मिळवणे कठीण असल्याचेही त्यांनी सांगितले. jayant patil यांनी जाहीरपणे कुठलेही मतभेद नसल्याचे सांगितले असले तरी पक्षात दबक्या आवाजात त्यांच्या नाराजीची बोलकी आहे. पक्षाच्या नव्या चेहऱ्यासाठी rohit pawar आणि जितेंद्र आव्हाड यांची नावे पुढे येत आहेत. तरुण नेतृत्वाला संधी देऊन पक्षाला नवी दिशा देण्याचा विचार करावा याचं पक्षातील काही नेत्यांचं प्रबळ म्हणणं आहे. या चर्चेमुळे jayant patil यांना बाजूला करण्याचा डाव आखला जात असल्याचे संकेत आहेत. पक्षप्रमुख sharad pawar यांनी पक्षात संघटनेच्या पातळीवर बदल करण्याची तयारी दाखवली आहे. पक्षात नव्या नेत्यांना स्थान देण्याचा विचारही त्यांनी बोलून दाखवला आहे. यातून पक्षाच्या अंतर्गत राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. jayant patil यांच्यासाठी ही वेळ अत्यंत कठीण आहे. त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न पक्षात काही गटांकडून होत असल्याचे हे स्पष्ट झाले. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंतर्गत वातावरण ढवळून निघाले असून पक्षाच्या भविष्यासाठी कोणते नेतृत्व पुढे येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. jayant patil यांची बाजू कमकुवत करण्याचा हा डाव सफल होतो का की ते पुन्हा एकदा आपल्या नेतृत्वाची ताकद दाखवून देतील हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. jayant patil हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अनुभवी आणि प्रतिष्ठित नेते आहेत. त्यांचा दीर्घकाळ राजकीय कारकिर्दीमुळे ते राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाचे नाव बनले आहेत. त्यांच्या मुख्य उपलब्धी म्हणजे jayant patil गेल्या 3 दशकांपासून इस्लामपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांचा हा अनुभव महाराष्ट्र विधानसभेत त्यांना प्रभावी नेता बनवतो. महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक महत्त्वाची मंत्रिपदे सांभाळली आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये ते जलसंपदा विभागाचे कॅबिनेट मंत्री होते. याशिवाय त्यांनी वित्त, नियोजन, गृहनिर्माण, सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण यांसारख्या अनेक महत्त्वाच्या खात्यांचा कारभार सांभाळला. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि विधिमंडळ पक्षनेते म्हणून jayant patil यांनी पक्षाच्या धोरणांमध्ये आणि रणनीतींमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जलसंपदा मंत्री म्हणून काम करत असताना jayant patil यांनी महाराष्ट्रातील पाणी व्यवस्थापन आणि सिंचन सुविधांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते. त्यांच्या या प्रयत्नांमुळे पाणी संवर्धन आणि वितरणाच्या पद्धतीत मोठा बदल झाला आहे. भारतीय राजकारणाच्या पार्श्वभूमीवर jayant patil यांची स्वच्छ प्रतिमा विशेषतः उल्लेखनीय आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारी प्रकरण नाही. jayant patil यांची ही उपलब्धी राज्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर एक प्रभाव स्पष्ट करते.
त्यांच्या नेतृत्वाने आणि कामगिरीने महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मोठे योगदान दिले. jayant patil यांना आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक मोठ्या आव्हानांना तोंड द्यावे लागले. यामध्ये आर्थिक सुरक्षा, ग्रामीण विकासासंबंधित असलेली आव्हाने समाविष्ट आहेत. त्यांच्या कारकिर्दीची काही प्रमुख आव्हाने म्हणजे महाराष्ट्राचे वित्तमंत्री म्हणून 1999 ते 2008 या काळात jayant patil यांनी मोठ्या आर्थिक आव्हानांचा सामना केला. मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि कृष्णा खोरे सिंचन प्रकल्पांसारख्या मोठ्या प्रकल्पांमुळे राज्यावर वित्तीय ताण वाढला होता. ज्यावेळी पाचव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची जबाबदारीही त्यांच्यावर होती. राज्याच्या आर्थिक स्थितीला सुधारवण्यासाठी अनेक निर्णायक पावले उचलली, जसं की केंद्र सरकारच्या महागाई भत्त्याला जोडून न ठेवणे आणि राज्याच्या अतिरिक्त कर्मचारी यादीचे पुनरावलोकन करणे. नोव्हेंबर 2008 मध्ये मुंबईतील झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर jayant patil यांना गृहमंत्री म्हणून राज्यातील सुरक्षा व्यवस्थेचे आधुनिकीकरण करण्याचे आव्हान आले. त्यांनी फोर्स वन या विशेष दहशतवाद विरोधी युनिटची स्थापना केली. तसेच मुंबईत सुमारे 5000 CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे शहरातील गुप्तचर क्षमता आणि सुरक्षितता वाढली. ग्रामीण विकास मंत्री म्हणून jayant patil यांनी महाराष्ट्रातील ग्रामीण भागासाठी अनेक महत्त्वाची योजनांची अंमलबजावणी केली. ई पंचायत, ई बँकिंग यासारख्या सेवा उपक्रमांना राज्यातील ग्रामीण भागात तंत्रज्ञानाचा वापर वाढला. त्याचबरोबर इको विलेजेस या पर्यावरणपूरक योजनेसह राज्यातील जलवायू बदलाचा सामना करण्यासाठी पावले उचलली. या योजनेत राज्यभर 1 कोटी झाडे लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सध्या jayant patil यांना नेतृत्व बदल अंतर्गत संघर्षाचा सामना करावा लागत आहे. विधानसभा निवडणुकीतील खराब कामगिरीमुळे पक्षात नेतृत्व बदलाची मागणी करण्यात येत आहे. या दबावामुळे पाटील यांनी पक्षातील विविध गटांना मनाशी जोडून राहून आपली स्थिती राखण्याचा प्रयत्न केला आहे. या सर्व आव्हानांना तोंड देताना jayant patil यांनी आपली क्षमता आणि नेतृत्वाची ताकद सिद्ध केली. त्यांनी राज्याच्या विविध क्षेत्रांमध्ये आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या कारकिर्दीतील हे सर्व क्षण त्यांच्या ठाम नेतृत्वाचे प्रतीक आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल अधिक माहिती आणि विशिष्ट बाबींबद्दल चर्चा करायची असल्यास कृपया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta या यूट्यूब चॅनलला. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.